एकमेकांचे दोन प्रतिस्पर्धी तसे नुकतेच झालेले, पण महत्वाचं म्हणजे एकाच कुटुंबातले. गेल्या काही वर्षात त्यांच्यात झालेले वैचारिक मतभेद त्यांच्यातल्या अबोल्याला कारणीभूत ठरले होते. अगदी समोरासमोरून गेल्यानंतर सुद्धा एकमेकांकडे वळून न पाहणारे आणि त्या भेटीनंतर एकमेकांना टोले मारणारे दोन नेते निवडणुकीनंतर मात्र समोरासमोर आले. समोर आल्यावर दोघांमध्ये पहिल्यांदाच मिश्किल असा संवाद झालेला पाहायला मिळाला. आता याला साक्षी कोण होतं, तर प्रीती संगमावर उपस्थित असलेले कार्यकर्ते. नेमकं झालं काय आणि याची राजकारणात इतकी चर्चा का रंगली? हे दोन्ही नेते एकत्र येणार का की या नुसत्याच अफवा? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. यंदा विधानसभा निवडणुकीत कर्जत जामखेड मतदारसंघात महायुतीचे ram shinde विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार हे आमने सामने उभे टाकले होते. अगदी शेवटच्या क्षणी रोहित पवारांचा इथे विजय झाला आणि ते आमदार बनले. त्यानंतर मात्र आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. ते कशामुळे आणि यामुळे पवार कुटुंब राजकीय दृष्ट्या एकत्र येणार अशा चर्चा का रंगल्यात, चला सविस्तर पाहूया. प्रीती संगमावर यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना अभिवादन करण्यासाठी सर्वच राजकीय नेते दर 25 नोव्हेंबरला प्रीती संगमावर येतात. याच दरम्यान यावेळी रोहित पवार व अजित पवार यांची अचानक भेट झाली. यावेळी अजित पवार यांनी रोहित पवार यांना उद्देशून सांगितले की ये ये दर्शन घे काकांचं. रोहित पवार यांनी देखील काकांना खाली वाकून नमस्कार केला. त्यानंतर थोडक्यात वाचल्यास ढाण्या, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, असे अजित पवार म्हणाले. यानंतर हसून दोघेही नेते आपापल्या मार्गाला लागले. मात्र या खास भेटीचा राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा झाली. या भेटीनंतर माध्यमांशी संवाद साधताना आमदार रोहित पवार म्हणाले की ते माझे काका आहेत म्हणून मी पाया पडलो. आता तरी विचारांमध्ये भिन्नता आहे. शेवटी संस्कृतीप्रमाणे वडीलधारी व्यक्तींच्या पाया पडणं माझी जबाबदारी आहे. 2019च्या निवडणुकीला त्यांनी मला खूप मदत केली होती. चव्हाण साहेबांच्या स्मृती ठिकाणावर भेदभाव करून चालत नाही. संस्कृती पाळणं महत्वाचं आहे, तेच आम्ही केलं आहे. सभा झाली असती तर काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटही होऊ शकलं असतं. मात्र ते बारामतीमध्ये अडकून पडले होते. शेवटी ते मोठे नेते होते आणि निर्णय त्यांचा होता. पक्षाचे आमदार निवडून आले, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्यांचं अभिनंदन केलं, असे मत रोहित पवार यांनी व्यक्त केलंय. आता जोर धरलेल्या राजकीय चर्चांकडे आपण जाऊ, पण त्याआधी रोहित पवार कसे जिंकले हेही पाहणं महत्वाचं ठरतंय. मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीला पोस्टल मतांमध्ये रोहित पवारांनी आघाडी घेतली होती. त्यानंतर दोन्ही उमेदवारांमध्ये चुरशीची लढत सुरू असल्याचं दिसून आलं. कधी रोहित पवार पुढे तर कधी ram shinde पुढे, कधी क्षणाक्षणाला अपडेट येत होती. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात 2,60,380 इतकं मतदान झालं होतं. कर्जत जामखेड मधील मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी 74.94% होती. कर्जत जामखेडमध्ये पुरुष मतदारांचं मतदान 1,39,033 इतकं मतदान झालं होतं, तर महिला मतदारांच्या मतदानाची संख्या 1,21,367 इतकी होती.
पोस्टल मतदानामध्ये रोहित पवार आघाडीवर होते. शेवटच्या फेरीपर्यंत रंगलेल्या या लढाईत रोहित पवार यांनी बाजी मारली. आता याच मतदारसंघात जेव्हा रोहित पवार आणि अजित पवार यांच्या एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस होती तेव्हा काय झालं होतं तेही पाहू. 2019च्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवार यांनी कर्जत जामखेड मतदारसंघातून भाजपाचे तत्कालीन मंत्री राम शिंदे यांचा पराभव केला होता. रोहित पवार यांनी तब्बल 43,337 मतांनी राम शिंदे यांचा पराभव केला होता. 25 वर्षापासून सत्ता असलेल्या कर्जत जामखेड मतदारसंघांमध्ये रोहित पवार यांनी भाजपाचा दारुण पराभव केला होता. त्यांना 1,35,824 मतं मिळाली होती, तर राम शिंदे यांना 92,477 मतं मिळाली होती. या निवडणुकीत अजित पवारांनी रोहित पवारांचं जोरदार प्रमोशन केलं होतं. त्यांच्यासाठी प्रचार सभांच्या धडका लावल्या होत्या आणि अजित पवारांमुळे रोहित पवार यांना कर्जत जामखेडमध्ये 2019 मध्ये विजय मिळाला होता. यंदाच्या विधानसभेत झालेल्या पराभवानंतर भाजपाचे राम शिंदे अजित पवारांवर चांगलेच बरसलेले पाहायला मिळत आहेत. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात मी कटाचा बळी पडलो असं येथील पराभूत उमेदवार व भाजपा नेते राम शिंदे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर माझा पराभव हा नियोजित कट होता आणि या कटात अजित पवार सहभागी असल्याचा मला संशय आहे. अजित पवारांनी रोहित पवारांच्या विरोधात सभा घेतली असती तर काय झालं असतं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. त्यांच्या कुटुंबियांच्या राजकीय सिरपाटीत माझा बळी गेला आहे असं मत व्यक्त करत राम शिंदे यांनी अजित पवारांवर आरोप केले. आता इथे बघायला गेलो तर अजित पवार आणि रोहित पवार यांची प्रीती संगमावर झालेली भेट ही जरी योगायोग असली तर ही विधानसभेत लागलेल्या या निकालाचे काय? आता जेथे 25 वर्ष भाजपाचे राम शिंदे यांची सत्ता होती त्यांचा सलग दुसऱ्यांदा विधानसभेत पराभव झालेला पाहायला मिळतोय. 2019 मध्ये सुद्धा अजित पवारांनी राम शिंदे यांचा गेम केला होता. यंदा सुद्धा अजित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये सभा घेतली नाही. आता अजित पवारांचं ठीक, पण फडणवीस आणि अमित शहांचं काय? त्यांनीही राम शिंदे यांच्या प्रचारासाठी इथे सभा घेतल्याचं पाहायला मिळालंच नाही. मग हा विजय अजित पवारांनी रोहित पवारांना मिळवून दिलाय का, अशी ही शंका उपस्थित होते. आता पवार कुटुंबात बोलायचं झालं तर राजकीय दृष्ट्या त्यांच्यात मतभेद असले तरी पवार कुटुंब हे कौटुंबिक दृष्ट्या एकच असल्याचं पाहायला मिळतंय. यंदाच्या दिवाळीनंतर पवार कुटुंब एकत्र नसलं तरीही पुढच्या दिवाळीत पवार कुटुंब एकत्र असेल असं वक्तव्य पवार कुटुंबाने केलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे कितीही वैचारिक मतभेद असले तरीही अजित पवार आणि शरद पवार काय, अजित पवार आणि रोहित पवार काय, या काका पुतण्यांमध्ये मायेचा ओलावा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता लोकसभेनंतर अजित पवारांनी काका माझं चुकलं असं वक्तव्य केलं होतं. त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभेत सुप्रिया सुळेंविरुद्ध उमेदवारी देऊन त्यांनी चूक केली असं कबूल केलं होतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी अजित पवारांविरुद्ध बारामतीत युगेंद्र पवार यांना उमेदवारी दिली. आता ती उमेदवारी दिली गेली ती सुद्धा आयत्या वेळेला.
यावरती शरद पवारांनी स्वतः कबूल केलं की बारामती सारख्या पवारांच्या बालेकिल्ला असल्या ठिकाणी पवारांचा उमेदवार गेला नसता तर ते बरं वाटलं नसतं, म्हणून त्यांनी युगेंद्र पवार यांना उमेदवारी दिली. आता युगेंद्र पवारांकडे पाहायचं झालं तर ते तसे राजकारणातले नौके असल्याचे दिसून येतात. बारामतीतून अजित पवार हे 1990-91च्या काळापासून निवडून येत असलेले पाहायला मिळत आहेत. तर तिथे आतापर्यंत विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत, त्यामुळेच अजित पवार बारामतीमध्ये जिंकले याचा पवार कुटुंबाला विशेष काही वाटलं नाही. युगेंद्र पवार हरले, पण त्याविषयी सुनेत्रा पवार स्वतः म्हणाल्या की युगेंद्र मला माझ्या मुलासारखा आहे. यावरूनच पवार कुटुंबात कौटुंबिक मतभेद काही नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याशिवाय युगेंद्र पवार यांच्याकडे वय आहे, संधी आहे, पुढच्या काळात ते नक्कीच निवडणूक जिंकून येऊ शकतात. पण निवडणूक हरल्याने बारामतीतला आमदारकीचा पवारांचा गट हा घरातच राहिला दिसतोय. आता जर का कोणा बाहेरच्या उमेदवाराला इथे उमेदवारी दिली असती तर घरामध्ये संघर्ष उभा राहिला असता. हे दोन्ही पवारांनी टाळलंय. आता प्रीतीसंगमाच्या भेटीबद्दल बोलायचं झालं तर अजित पवारही तेव्हा म्हणाले की माझी वेळ चुकली, वेळ चुकली नसती तर शरद पवारांचंही दर्शन घेता आलं असतं, मी आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं दर्शन घेतलं असतं. यावरून त्यांचा संस्कार आणि संस्कृती आपल्याला दिसून येते. आता अर्थात कुटुंब आणि राजकारण हे दोन्ही वेगवेगळे असते, ते एक करण्यात काही अर्थ नाही. महायुतीमध्ये अजित पवारांचे 41 आमदार निवडून आले. आता त्यांचे जर का 20 एक आमदार निवडून आले असते तर त्यांनी शरद पवारांबरोबर जायचा विचार केला असता. पण आता त्यांचे 41 आमदार निवडून आल्याने भाजपने त्यांना चांगलाच अडकवून ठेवल्याचं पाहायला मिळतंय. पण भविष्यात महायुतीत मतभेद झाले तर अजित पवार हे पुन्हा एकदा शरद पवारांकडे जाऊ शकतात असं म्हणायला हरकत नाही. कारण पवार कुटुंबातले वैचारिक मतभेद आता कर्जत जामखेडच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपताना पाहायला मिळतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का? भविष्यात पुन्हा एकदा एक संध राष्ट्रवादी पाहायला मिळणार का? कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार यांचा विजय ही अजित पवारांचीच खेळी का? याबाबत तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.